नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ सेलमोकर, Kusum Fertility Center कोल्हापूरतर्फे आज आणि एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की Semen Analysis म्हणजे पुरुषाच्या वीर्याची तपासणी ही कधी करावी. इन्फर्टिलिटीचे पेशंट जेव्हा डॉक्टरचा सल्ला घ्यायला जातात त्यावेळेला पुरुषाला एक महत्त्वाची तपासणी सांगितली जाते, ज्याला म्हणतात Semen Analysis और पुरुषाच्या वीर्याची तपासणी. आता ही तपासणी कधी करणं अपेक्षित आहे? म्हणजे आज पेशंट आला की इमिजिएटली आजच्या आज वीर्य तपासणी करतो का? नाही, त्याचे काही नॉर्म्स आहेत, त्याचे काही नियम आहेत. तर शक्यतो असं सांगितलं जातं की दोन ते तीन दिवसाचा गॅप असावा, म्हणजे पुरुषाचं वीर्य हे दोन ते तीन दिवस अडवून ठेवल्यानंतर वीर्य तपासायला देणं गरजेचं आहे. आता काही काही पेशंट असतात जे आम्हाला सांगतात की सर, आमचं दहा दिवस कॉन्टॅक्ट आलेलं नाही, पंधरा दिवस कॉन्टॅक्ट आलेलं नाही आणि आम्ही आज वीर्य देऊ का? आता हा कॉमन गैरसमज आहे की जास्त दिवस आपण वीर्य अडवून ठेवलं आणि तपासायला दिलं तर आपला रिपोर्ट चांगला येतो. नाही, जास्त दिवस वीर्य अडवून ठेवलं तर येणारा रिपोर्ट हा चुकीचा असू शकतो आणि त्यांनी मग तुम्हाला डॉक्टरला योग्य मार्गदर्शन करता येत नाही. सो लक्षात ठेवा, तीन दिवसाचा गॅप असणं फार गरजेचं आहे, तर आणि तरच Semen Analysis करा. क्वचित प्रसंगी माझे जे गावाबाहेरचे पेशंट असतात, बाहेरच्या गावचे पेशंट असतात, ह्यांना दोन दिवसाचा गॅप असतो. अशा कंडिशनमध्ये दोन दिवसाचा गॅपसुद्धा चालू शकतो. आशा करतो या व्हिडिओतनं आपल्याला उपयुक्त माहिती मिळाली असेल. असेच व्हिडिओ जर तुम्हाला आमच्याकडनं हवे असतील तर कॉमेंटमध्ये आम्हाला प्रश्न विचारा आणि आम्ही नक्की या टाईपचे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येऊ. आमचं पेज लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.